नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक तेवीस ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या घटना. तेवीस ऑक्टोबर सतराशे सात ग्रेट ब्रिटनच्या पहिल्या संसदेची बैठक झाली. तेवीस ऑक्टोबर अठराशे पन्नास अमेरिकेत पहिले राष्ट्रीय महिला हक्क अधिवेशन सुरू झाले. तेवीस ऑक्टोबर अठराशे नव्वद हरी नारायण आपटे यांनी करमणूक या आपल्या साप्ताहिकातून लघुकथा लिहिण्यास प्रारंभ केला आणि मराठी लघुकथेचा पाया घातला गेला. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस अडॉल्फ हिटलर आणि फ्रान्सिस्को फ्रांको हेंडी येथे भेटले आणि स्पेनच्या दुसऱ्या महायुद्धात प्रवेश करण्याच्या शक्यतेवर चर्चा केली. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, सोव्हिएत रेड आर्मीने हंगेरीत प्रवेश केला. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर संयुक्त राष्ट्रांनी लादलेल्या निर्बंधामुळे इस्रायल आणि सिरिया यांच्यातील युद्ध संपले. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव किरण बेदी यांना सामाजिक कार्यासाठी जर्मन जोसेफ बुस पुरस्कार प्रदान. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव इस्रायल आणि पॅलेस्टिनी प्राधिकरणाने वाई नदी मेमोरँडमवर स्वाक्षरी केली. तेवीस ऑक्टोबर दोन हजार एक ॲपल कॅम्प्युटरने आयपॉड रिलीज केले. तेवीस ऑक्टोबर दोन हजार सात एस टी एस एकशे वीस वर स्पेस शटल डिस्कव्हरी लॉन्च करण्यात आली. पामेला मेरिया ही दुसरी महिला स्पेस शटल कमांडर बनली. तेवीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. तेवीस ऑक्टोबर सतराशे अठ्ठ्याहत्तर चन्नम्मा कित्तूरची राणी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकवीस फेब्रुवारी अठराशे एकोणतीस. तेवीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी शंकर रामचंद्र राजवाडे वैदिक धर्माचे पुरस्कर्ते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे डगलस जार्टिन इंग्लिश क्रिकेटपटू यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठरा जा अठरा जून एकोणीसशे अठ्ठावन्न. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे तेवीस दामोदर दिनकर कुलकर्णी श्री विद्या प्रकाशनचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू बावीस फेब्रुवारी दोन हजार. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे तेवीस अस्लम फारुकी भारतीय पाकिस्तानी भाषाशास्त्रीय लेखक आणि विद्वान यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पंधरा जून दोन हजार सोळा. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चोवीस पंडित राम मराठे, संगीतकार, गायक व नट, संगीतभूषण यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस देवेन वर्मा, भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू दोन डिसेंबर दोन हजार चौदा. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस पेले, ब्राझिलियन फुटबॉल खेळाडू यांचा जन्म. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस शफी इनामदार, अभिनेते व नाट्यनिर्माते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा मार्च एकोणीसशे शहाण्णव. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर अरविंद अडिगा, भारतीय पत्रकार आणि लेखक यांचा जन्म. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी प्रभास, भारतीय चित्रपट अभिनेता यांचा जन्म. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास मलायका अरोरा, भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी सिद्धार्थ जाधव, भारतीय चित्रपट अभिनेता यांचा जन्म. तेवीस ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे दहा चालोलोंगकोर्न पाचवा, थायलंडचा राजा यांचे निधन, तर त्यांचा जन्म वीस सप्टेंबर एक अठराशे त्रेपन्न. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा डब्ल्यू जी ग्रेस, इंग्लिश क्रिकेटपटू यांचे निधन, तर त्यांचा जन्म अठरा जुलै अठराशे अठ्ठेचाळीस. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस जॉन बॉयड डायनलॉप, चाकात हवा भरलेले ट्यूब भरण्यास वापरण्याचा तंत्राचा शोध लावणारे स्कॉटिश संशोधक तसेच डनलॉप रबरचे संस्थापक यांचे निधन. तसेच त्यांचा जन्म पाच फेब्रुवारी अठराशे चाळीस. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ख्रिश्चन डायर, एस एचे संस्थापक यांचे निधन, तर त्यांचा जन्म एकवीस जानेवारी एकोणीसशे पाच. तेवीस ऑक्टोबर एक दोन हजार बारा सुनील गंगोपाध्याय, बंगाली कवी व कादंबरीकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे चौतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.